गणेश चतुर्थी विशेष पाच दिवस पाच नैवेद्याच्या रेसिपीज आपण पाहतोय. पहिल्या तीन दिवसासाठी वेगवेगळ्या रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहेत, त्या नक्की पहा. डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा लिंक देते. आता आज आपण चौथ्या दिवसासाठी नैवेद्याच्या रेसिपीमध्ये तांदळाची खीर तयार करणार आहोत. ओल्या नारळाचा किस घालून ही खीर आपण तयार करणार आहोत. एकदम झटपट तयार होते. घाई गडबड असेल तरीही तुम्ही ही खीर पटकन बनवू शकता आणि नैवेद्य दाखवू शकता. तर ही खीर आपण अर्धा लिटर दुधापासून बनवणार आहोत. चौथ्या दिवसासाठी नैवेद्य म्हणून ह्या आजच्या तांदळाच्या खीरच्या रेसिपीला सुरुवात करूया. खीरीसाठी एका वाटीमध्ये मी दोन चमचे तांदूळ घेतलेले आहेत. हे बासमती तुकडा तांदूळ आहे. खीरीसाठी शक्यतो असा तांदूळ घ्या ज्याला सुगंध असेल, जसं आंबेमोहर घेऊ शकता किंवा मग इंद्रायणी तांदूळ घेऊ शकता. इथे मी बासमती तुकडा तांदूळ घेतलेला आहे. जर तुमच्याकडे नसेल पटकन तर तुम्ही कोणताही तांदूळ वापरू शकता, पण सुगंध असलेला तांदूळ वापरला की खीरीमध्ये त्याचा सुगंध जो आहे तो छान असा येतो आणि खीर अजून खायला स्वादिष्ट होते. तर इथे मी तांदूळ तीन चार वेळा धुवून घेतला. त्यानंतर त्यात पाणी घालून मी साधारण वीस मिनिटसाठी हा तांदूळ भिजवून घेतलाय आणि छान तांदूळ भिजून तयार झालेला आहे. तुमच्याकडे वेळ नसेल तर तांदूळ स्वच्छ धुवून लगेच खीर बनवायला सुरुवात करायची किंवा पाच मिनिट भिजवून घेतला तांदूळ तरीही चालेल. आता आपण इथे केसरचं दूध तयार करून घेऊया. इथे मी अर्धा लिटर दूध चांगलं उकळवून घेतलेलं आहे. एका वाटीमध्ये चार ते पाच चमचे हे गरम दूध घ्यायचं आणि त्यात दहा बारा केसरचे धागे घालायचे आणि मिक्स करून काही वेळासाठी भिजायला ठेवायचं. सात ते आठ मिनिटांनी केसरचा रंग छान दुधामध्ये उतरतो. आता इथे आपण खीर बनवायला सुरुवात करूया. इथे मी एका कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घेतले, सुकामेवा घेतले, त्यात मी पाच बदाम, पाच काजू, काही चारुळे नऊ दहा घेतलेत. काजू आणि बदामचे बारीक काप केलेत आणि किशमिश घेतलेत नऊ दहा. किशमिश नंतर घालूया, अगोदर हे बाकीचा सुकामेवा घालूया आणि छान क्रिस्पी होईपर्यंत तळून घेऊया. गॅस बारीक ठेवून हलका रंग बदलेपर्यंत हा सुकामेवा परतून घेऊया. असा हा रंग बदलल्यानंतर लगेच यात किशमिश घालून थोडं तीस ते चाळीस सेकंद परतून घ्यायचं आहे. पण मी चुकून विसरून गेली, मी अगोदर हे सगळे ड्रायफ्रूट्स काढून घेतले. काहीच हरकत नाहीये, आपण नंतर सुद्धा हा किशमिश तुपात तळून घेऊ शकतो. तर इथे मी किशमिश घातले आणि ते सुद्धा फक्त तीस ते चाळीस सेकंदसाठीच असा परतून घेतला. ही सगळी कृती करत असताना तुम्हाला गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, जास्त ठेवू नका, नाहीतर हे ड्रायफ्रूट्स पटकन जळतील. आता जे कढईमध्ये तूप आहे त्यातच आपल्याला हा भिजवून घेतलेला तांदूळ घालायचा आहे. तांदळामधलं सगळं पाणी मी काढून घेतलं आणि मग हा तांदूळ घालून छान चार ते पाच मिनिटसाठी तुपावर परतून घ्यायचा आहे. तांदूळ जितका तुम्ही तुपावर चांगला परताल तितकीच खीर स्वादिष्ट होईल. तर इथे तांदळाचा रंग हलका बदललेला आहे आणि मस्त असा तांदूळ इथे फ्राय झालेला आहे. तांदळाचा असा रंग बदलला की आपल्याला इथे दूध घालायचं आहे. तर इथे मी अर्धा लिटर दूध गरम करून घेतलेलं, तर ते साईसकट पूर्ण आपल्याला या खिरीमध्ये घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्या दुधाला एक उकळी येऊ द्यायची.
दुधाला उकळी आली की सतत आपल्याला मिक्स करत हा तांदूळ यातला शिजवून घ्यायचा आहे. हळूहळू तांदूळ फुलून शिजायला लागेल आणि यातलं दूधसुद्धा आटायला लागेल, तोपर्यंत आपल्याला सतत हे मिक्स करत खीर शिजवून घ्यायची. तुपामधून तांदूळ तळून काढल्यानंतर तुम्ही तांदूळ मिक्सरला थोडा बारीकसुद्धा करू शकता, पण मी अख्खाच घातलेला आहे बारीक न करता, कारण मी तुकडा बासमती तांदूळ घेतलेला आहे, त्यामुळे मला गरज वाटत नाहीये. तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही मिक्सरला बारीक करू शकता. चार ते पाच मिनिट खीर परतल्यानंतर मी पाव कप साखर घातली आणि पुन्हा सतत मिक्स करत हा तांदूळ मी शिजवून घेते. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर इथे पहा, दहा मिनिट नंतर हा तांदूळ मला वाटतं नाईंटी पर्सेंट शिजलेला आहे. थोडंसं शिजायला बाकी असेल तेव्हा आपल्याला ह्यात घालायचं आहे एक छोटीशी वाटी ओल्या नारळाचं किस, एक छोटा चमचा वेलची पावडर आणि तळून घेतलेले हे ड्रायफ्रूट्स. केसरचं दूधसुद्धा तयार झालेलं आहे. गरम दुधामध्ये केसर घातल्यामुळे पटकन केसरचा रंग दुधामध्ये उतरतो. तर आता हा केसरचा दूधसुद्धा या खिरीमध्ये घालूया. पुन्हा आपल्याला बारीक गॅसवरच सतत मिक्स करत ही खीर पूर्णपणे शिजवून घ्यायची, म्हणजे तांदूळ पूर्णपणे मॅश होत नाही तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तांदूळ जर कच्चा राहिला तर खिरीला चव लागत नाही, त्यामुळे ह्या दुधामध्ये तांदूळ छान एकजीव होईपर्यंत आपल्याला पूर्ण तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. तर छान इथे आपली खीर तयार झालेली आहे. ओल्या नारळाचं किस घातल्यामुळे ह्या खिरीची चव अजून दुप्पट वाढते. जोपर्यंत तांदूळ पूर्णपणे शिजून खीर घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला सतत मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर खीर खाली लागली तरीही त्याची चव बिघडू शकते. गणपती बाप्पांसाठी चौथ्या दिवसाच्या नैवेद्यासाठी ही तांदळाची स्वादिष्ट खीर तयार झालेली आहे. एकदम झटपट तयार झाले, जास्त वेळ लागत नाही. खीर मी एका बाउलमध्ये काढून घेतली आणि वरून काही पिस्त्याचे काप आणि काही केसरचे धागे घातले. मस्त आपली अशी ही नैवेद्यासाठी स्वादिष्ट खीर तयार झालेली आहे. पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशीसाठी नैवेद्याच्या रेसिपीज मी अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा पाहायला विसरू नका. पाचव्या दिवसासाठी सुद्धा नैवेद्याची रेसिपी अपलोड करणार आहे, ती सुद्धा नक्कीच पहा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये एका वेगळ्या रेसिपीसोबत. धन्यवाद.